अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, भाद्रपद पौर्णिमेपासून ते अमावस्यापर्यंत हा जो पंधरा दिवसाचा कालावधी आहे तो आपल्या पितृस्मरणात आपल्याला करायचा आहे. तर बघा, ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला कोणत्या आपल्या पित पितरांच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोण या पंधरा दिवसामध्ये कोणते कामे करायचे आहेत किंवा कोणते कामे करू नये हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आणि आता बघा, कालचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्याच्यामध्ये पितृदोष म्हणजे काय, पितृदोष कसा ओळखायचा, पितृदोषाचे प्रखर लक्षणे काय आहेत हे आपण पाहिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की जो काही हा पंधरा दिवस आहे, जो पंधरा दिवसाचा कालावधी आहे आपल्या पितृस्मरणात जे काही बघा, आता प्रत्येक घरोघरी श्राद्ध घालतात. तर ह्या पंधरा दिवसात पहिला, दुसरा, तिसरा असे नवमीपर्यंत श्राद्ध घातलं जातं. तर या श्राद्धा दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे, श्राद्ध कशा प्रकारे घालायचं आहे, हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला नवीन असाल, चॅनलला नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता प्रत्येकाच्या आपले जे काही पूर्वज आहेत, जे गेलेले आहेत आपल्यातून, मग ते आपले कोणीही असो, मग आजी आजोबा आई वडील कोणीही असे जे काही आपले पूर्वज गेलेले आहेत आधीचे, तर त्यांच्या स्मरणात आपल्याला काही सेवा करायची आहेत, काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कोणते करायचे आहेत? आता बघा, आपले समजा आपले आजी आजोबा किंवा सासू सासऱ्यांचे सासू सासरे जे काही गेलेले आहेत, तर त्यांच त्यांचं आपल्या इथं श्राद्ध घातलं जातं, पूर्वजांचं आपल्या इथं श्राद्ध घातलेलं जातं. आता प्रत्येकजण ही सेवा करत नाहीत. तर बघा, आपले जर पूर्वजच नसते तर आपण या जगातच आलो नसतो, आपण हे जे काही सुख आहे ते भोगलंच नसतं. जे काही आहे ते आपल्या पूर्वजापासून आहे, तर त्यांच्या स्मरणातही आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. आता बघा, आता पितृ म्हणजे पितृ जो काही हे पंधरा दिवस आहेत, तर ह्या पंधरा दिवसामध्ये कोणते धार्मिक कार्य करायचे नाही, तर कोणती विधी करायची नसते, कोणते चांगले का कार्यक्रम करायचे नसतात, अशी म्हणजे आधीच्या लोकांपासूनच असं आलेलं आहे सांगण्यात. तर हे असं काहीही नाही. बघा, आपण ह्या पंधरा दिवसात बघा आता म्हणजे शुभ मुहूर्त नसतो ह्या पंधरा दिवसात, त्याच्यामुळे कोणतेच शुभ मुहूर्ताचे कार्यक्रम ह्या का पंधरा दिवसात केले जात नाहीत. तर ह्या का ह्याच्या ह्या कालावधीमध्ये आपण प्लॉट खरेदी म्हणा, दागिने खरेदी करायचे म्हणा किंवा आणखीन काही चांगले कामे जर करायचे असेल तर आपण करू शकतो. कारण ही एक अंधश्रद्धा आहे की आपण ह्या कालावधीमध्ये काही खरेदी करू शकत नाही. तर बघा, आपण जर काही सोनं नाणं म्हणा, गाडी, घर हे खरेदी केलं तर ह्या दरम्यान आपले पूर्वज जे काही गेलेले आहेत तर ते आपल्या दारापाशी येऊन उभे राहतात. तर हे सर्व काही ते पाहून उलट आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतात. त्यांचं मन प्रसन्न होतं आपली ही तरक्की बघून. पण या काही आपली जी काही प्रगती होत आहे तर त्या प्रगतीतून आपल्याला थोडंफार आपल्या पूर्वजांसाठी बी काहीतरी केलं पाहिजे. तर काय करायचं? तर बघा, आधीपासूनच आहे की ह्या पंधरा दिवसात वस्त्र खरेदी करायची नसतात, नवीन कपडे परिधान करायचे नसतात किंवा नवीन कपडे खरेदी करायचे नसतात. मग आपण स्वतःसाठी आता बरेच जण हे नियम पाळतात की नवीन कपडे खरेदी करत नाहीत किंवा काही घरात सुख सोय सुखीच्या समाधानीच्या वस्तू घेत नाहीत. तर हे ज्याचे त्याची इच्छा असते की त्यांना ह्या पंधरा दिवसात काही खरेदी करायची नसते, सुख समाधानीच्या वस्तू घ्यायच्या ना, तर हे खूप चांगलं आहे. पण त्याचबरोबर तुम्ही हे घेतलं तरीही आपल्या पूर्वजांना आनंदच होईल की आपली प्रगती बघून ते आपल्याला आणखीन भरभरून आशीर्वाद देऊ देतात. तर त्यामुळे बघा, आता प्रत्येक प्रत्येकाच्या घरात हे श्राद्ध घातलं जातं. तर मग आपल्या पितृस्मरणात श्राद्ध घालतात, त्यांना जेवू घालतात. तर तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं? तर बघा, आता बऱ्याच घरात काय असं त्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचं असतं. आता बघा, ह्या पंधरा दिवसात जो काही पक्षी कावळा म्हणा, चिमणी म्हणा, आता बघा चिमणी पक्षी कावळा काव काव करत आपल्या दारात येत असतो. तर ते किंवा कोणता पाहुणा असो, लहान मुलं असो, कोणतीही बाहेरची व्यक्ती आपल्या घरात आलेली असो, तर ते आपल्या मनात धरायचं की हे आपले पितृच्या रूपात, आपले पि पितृच्या रूपात आपले ते स्मरण करायचं आणि त्यांचा आपल्याला मान सन्मान करायचा, त्यांना घरात बोलून त्यांना त्याचा मान सन्मान करायचा. दारात कावळा येऊ, चिमणी येऊ, कुत्रा येऊ, त्यांना घरातला काही नैवेद्य जे काही भाकरी चपाती आहे ते त्यांना ठेवायची, जेणेकरून त्या दिवसात जेवढं काही आपल्याकडून चांगलं कर्म होईल ते कर्म आपल्याला चांगलं करायचे आहे. कोणाशी द्वेष नको, कोणाशी भांडणं तंडणे नको, सर्व काही ह्या दिवसात आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत आपल्या पितृच्या स्मरणात. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणलं तर ह्या पंधरा दिवसात आपल्याला कोणते पारायणं करायचे आहेत का, कोणते पूजापाठ करू नये असं बरेच म्हणणं असतं. पण खरं तर या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये पूजापाठ, धर्म, धार्मिक कृत्य किंवा पारायण केलेली खूप छान. बघा, ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी स्वामीचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायणसुद्धा ह्या पंधरा दिवसात केलं तर खूप चांगलं असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जे काही गुरुवार म्हणा, सोमवार म्हणा, ते सुद्धा तुम्ही ह्याच्यात मोजू शकता, धरू शकता. कारण ह्या पित्रांचा, पितृश्राद्धांचा आणि ह्या जे काही पारायणाचा आहे त्याचा काहीही संबंध नाही. कारण आपण जर हे पारायण केली, पूजापाठ केली तर ते आपल्या पितृस्मरणातच असणार आहे. कारण आपण तिची पूजापाठ केलेली आहे तर आपले जे काही पितृ पितृ जे कुठे आहेत त्यांना ते सुखासमाधानाने राहावे हीच आपण आपल्या देवाकडे प्रार्थना करायची आहे. तर तुम्ही या पंधरा दिवसात पारायण पण करू शकता, पूजापाठ करू शकतात, काहीही हरकत नाही. आणि त्याचबरोबर आता बघा, श्राद्धा दिवशी बऱ्याच जणांच्या तर आमच्या इकडे नवमीला आमच्यात श्राद्ध असतं, म्हणजे पितर जीव घालत असतात. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर बघा आता बऱ्याच ठिकाणी ज्याच्या त्याच्यानुसार प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. कोणाच्यात पुरणपोळीचा नैवेद्य असतो, कोणाच्यात खिरीचा नैवेद्य असतो, तर कोणाच्यात कढीवडीचा नैवेद्य असतो, तर कोणाच्यात उडीदवडे मूगवडे जे असतात त्याचा नैवेद्य असतो, तर कोणाच्यात तळीव पदार्थाचा नैवेद्य असतो. असे बरेच काही वेगवेगळे प्रकार आहेत. प्रत्येकाच्या प्रत्येक गावी घरोघरी वेगवेगळी पद्धत असते. तर त्यानुसार आपण नैवेद्य जो काही तुम्ही बनवत असतात तो नैवेद्य बनवायचा आहे. आणि कोणी पाच बनवतं तर कोणी तीन बनवत असतं नैवेद्य. तर बघा, एक नैवेद्य गायला, एक नैवेद्य कावळ्याला आणि एक नैवेद्य कुत्र्याला, असे तीन नैवेद्य असतात. तर ते तीन नैवेद्य बनवायचे आहेत. आणि जे काही आपण आपल्या पितरांचा समजा फोटो जर असेल तर त्या फोटोपुढे बी नैवेद्य ठेवत असतो. तर नैवेद्य कधी दाखवायचा, तर बघा नैवेद्य हा भर बारा वाजता, बारा आणि दोनच्या दरम्यान दाखवायचा असतं. बघा तीन आणि चार म्हणत आपण असं बसायचं नाही. बरोबर आपल्या पितरांचा ह्या पंधरा दिवसात आपले पित्र हे पृथ्वीवर आपल्या दारासमोर येऊन उभा राहत असतात. आपल्या उंबऱ्यापाशी आपले पित पित्र म्हणजे येऊन उभा राहत असतात. तर त्यांच्यासाठी आपल्याला सेवा करावी लागतात, त्यांच्यासाठी त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी. बघा आपण कोणतंही धार्मिक कृत्य करत असला अस असल्यास आपण आपली कुलदेवी कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेची सेवा करत असतो, कुल स्वामींचा आशीर्वाद घेत असतो. त्याबरोबरच आपल्याला पितरांचाही आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. एक वेळेस देव नाराज झाले तर ते आपल्यावर शांत तर होतील, पण जर आपले पित्र जर नाराज झाले तर त्याचा दोष आपल्याला लागल्याशिवाय राहत नाही. तर त्यामुळे आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा करावी लागते. तर प्रत्येक धार्मिक कृतात कृत्यामध्ये देवाबरोबरच आपल्या पितरांनाही मान सन्मान दिला पाहिजे आपल्याला. तर ह्या पंधरा दिवसात आपले पित्र हे आपल्या अवतीभोवती घराजवळ घरासमोर येऊन उभे राहत असतात. तर त्याच्यासाठी आपण कावळ्याच्या स्वरूपात नैवेद्य ठेवायचा, चिमणीच्या स्वरूपात चिमणी खाईल असे त्यांच्यासाठी नैवेद्य ठेवायचा, गाईला नैवेद्य दाखवायचा, कुत्र्याला दाखवायचा नैवेद्य, असे आपण कार्य या पंधरा दिवसात आपल्याला करायचे आहेत. आणि त्याचबरोबर आता बाराच्या आणि दोनच्या दरम्यान भर जेव्हा डोक्यावर आपल्याला सूर्य डोक्यावर येत असतो त्या टायमिंगला आपल्याला आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला काय करायचं, बघा एक आघाडी प्रकार आहे. तर तो आघाडीचा प्रकार म्हणजे काय, तर जो काही आपण घरात नैवेद्य बनवलेला आहे तर तो बारीक चुरायचा, कुस करायचा, म्हणजे पूर्ण मिक्स करायचा जे काही बनवलेलं आहे आपण घरात नैवेद्यासाठी ते कुस करायचा. आणि ज्या काही गाईच्या शेणाच्या गौऱ्या असतात तर त्या दोन तीन गौऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याच्यावर गावरान तूप टाकून कापराच्या वड्याने ते गौऱ्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि जो घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या आघाडीवर ज्या तो नैवेद्य आपण जर कुस्करलेला आहे तो नैवेद्य त्या आघाडीवर टाकायचा आहे. आणि आपल्या मनामध्ये आपले पितृ स्मरण करायचं आहे की हे जिथे कुठे आपले पितृ आहेत त्यांना सुख लागावे, त्यांना मोक्ष मिळावा, त्यांना शांती मिळावी आणि त्यांच्या कृपेने आमचं आमच्या घरातली सगळ्या व्यक्तींना सुख समाधान लाभावं, सगळ्यांना आरोग्य लाभावं आणि आपल्या पितरांची कृपा आपल्यावर अशीच राहावी असं म्हणून तो जो धूर त्याचा आघाडीचा धूर आहे तो आपल्या घरात घरासमोरच आघाडी करायची आहे. तर तो घर धूर जो आहे आपल्या जसं जसं घरात पसरेल तसा तसा आपल्या पितरांचाही आपल्या आपल्या पित्र म्हणजे जो काही आपला दोष लागलेले आहेत ते दोष दूर होण्यास मदत होते आणि आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद हा राहत असतो. तर अशी सेवा आपल्याला ह्या पंधरा दिवसात करायची आहे. तर व्हिडिओ खूप मोठा झाला, आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुन्हा अशा एका व्हिडिओमध्ये की आपल्याला पितरांच्या या पंधरा दिवसात कोणती सेवा करायची आहे, कोणती पोथी वाचायची आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. त्याआधी सर्वांना श्री स्वामी समर्थ.